ग्राम अंबाशी तालुका पातूर येथील खून प्रकरणाचा पातूर पोलिसांनी एका तासातच छडा लावून गुन्ह्यातील आरोपींना अटक केले. सदर गुन्ह्याची हकीकत अशा प्रकारे आहे की मयत इसम नामे नागेश पायरोजी गोपनारायण, वय सुमारे 40 वर्षे, राहणार कानशिवनी हा आज दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 4 वाजताच्या सुमारास ग्राम अंबाशी येथे आला. सदर ठिकाणी राहणारी त्याची मोठी मेहुणी हिच्या घरी भरपूर दारू प्यायलेल्या अवस्थेत जाऊन मागील 6 महिन्यापासून त्याच्यापासून वेगळी राहणारी त्याची पत्नी कोठे आहे याबाबत विचारणा करून त्याची मोठी मेहुणी आणि दुसरी लहान मेहुणी यांना मारहाण करू लागला. हे पाहून मोठ्या मेहुणीचा मुलगा पुढे आला व त्याने त्या ठिकाणी जवळच पडलेल्या लाकडाने व कोणत्यातरी तीक्ष्ण अशा हत्याराने मयत इसम नागेश याच्या डोक्यावर आणि पाठीवर वार केले. या मारहाणीत नागेश हा घरासमोरील रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडून.